तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता, वणीची सप्तशृंगी माता आणि कोल्हारची भगवती म्हणजेच महालक्ष्मी अशा साडेतीन शक्तिस्थळांचे एकत्रित व दुर्मिळ स्थान अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे आहे. नगर मनमाड मार्गावर अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या तीरावर हे तीर्थस्थान असून भगवती देवीच्या नावावरून या गावाचे भगवतीपूर असे नामकरण झाले आहे. नवसाला पावणाऱ्या भक्तांची मनोकामना पूर्ण करणाऱ्या या देवीचे हे मंदिर येथील ग्रामदैवत असून लाखो भक्तांचे ते श्रद्धास्थान आहे. दरवर्षी पौष शुद्ध पौर्णिमा ते माघ शुद्ध पौर्णिमा असा महिनाभर येथे यात्रा उत्सव साजरा होतो. संपूर्ण महिनाभर यात्रा असणारे महाराष्ट्रातील हे एकमेव देवस्थान असल्याचे सांगितले जाते. कोल्हार भगवतीपूर या गावाची आख्यायिका अशी आहे की समुद्र मंथनातून मिळालेले अमृत देवांना वाटप झाले ते ठिकाण होते इथून जवळ असलेले नेवासे. या अमृत वाटपावरून देव व दानव यांच्यामध्ये कोलाहल माजला. यावरून कोलाहल या शब्दाचा अपभ्रंश होऊन कोल्हार असे नाव पडले. तो कोलाहल शमवण्यासाठी शंकरांनी प्रकट होऊन श्री भगवती देवीची स्थापना केली. सर्व राक्षसांचा वध केल्यानंतर विसावा घेण्यासाठी भगवती देवी आज जेथे मंदिर आहे तेथे थांबली. त्यावेळी थकलेल्या देवीची खुशाली विचारण्यासाठी भवानी माता, रेणुका माता व सप्तशृंगी माता या भगिनी येथे आल्या व भगवती देवी सोबतच त्यांनी येथे वास्तव्य केले. भगवती मातेचे मंदिर पूर्वाभिमुख आहे. मंदिर परिसर प्रशस्त असून संपूर्ण परिसरात फरसबंदी आहे. मंदिर परिसरात अनेक पूजा साहित्याची दुकाने आहेत. मंदिरासमोर असलेल्या एका मोठ्या चौथऱ्यावर वैशिष्ट्यपूर्ण दगडी दीपमाळ आहे. या दीपमाळेवर जाण्यासाठी त्याच्या बाजूने गोलाकार जिना आहे. दीपमाळ आणि मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या मधोमध होमकुंड आहे. सभामंडप, अंतराळ व गर्भगृह असे या मंदिराचे स्वरूप आहे. येथील गर्भगृह हे जुने मंदिर असून त्यापुढे अंतराळ व सभामंडपाचे नव्याने बांधकाम केल्याचे दिसते. मूळ मंदिर हे तेराव्या शतकातील असल्याचे सांगितले जाते. जुन्या मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी स्थापत्य रचनेचे आहे. प्रशस्त सभामंडपात असलेल्या खांबांना वरच्या बाजूने सुंदर महिरपी कमानी आहे. सभामंडपात देवीचे वाहन म्हणजे सिंहाची पिवळी मूर्ती आहे. गर्भगृहातील चौथऱ्यावर चार देवी आहे. त्यापैकी उजवीकडून पहिली तुळजापूरची भवानी माता, दुसरी माहूरची रेणुका माता, तिसऱ्या स्थानावर भगवती माता म्हणजेच कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेचे रूप व चौथ्या स्थानावर सप्तशृंगी देवी अशा मूर्ती स्थानापन्न आहेत. दरवर्षी पौष शुद्ध पौर्णिमा ते माघ शुद्ध पौर्णिमा असा महिनाभर येथे यात्रोत्सव साजरा केला जातो. या काळात आणि नवरात्रीच्या काळात तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची अंबा माता आणि वणीची सप्तशृंगी माता ही साडेतीन शक्तिपीठे येथे वास्तव्य करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. आपण कधी राहता किंवा कोल्हार या गावात आल्यास येथील कोल्हाळेश्वर महादेवाचे मंदिर आणि भगवती मातेचे मंदिर नक्की बघावे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.